जय शिवराय मित्रांनो, आज आहे चौदा सप्टेंबर आणि कालच्या तेरा सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी पहिल्याच दिवशी चांगला पाऊस झालेला आहे. काही दमदार तर काही पेंडवणी, पण आजची तारीखसुद्धा एक पायरी पुढंच आहे आणि कोणते जिल्हे आज थोडे बदलून घेणार आहे या संदर्भात जाणून घेऊयात. आणि नाशिक क्षेत्राला आज गुड न्यूज आहे आणि यापेक्षाही पंधरा तारीख थोडी मोठी आहे, त्याबद्दलही जाणून घेऊयात. आजची टायमिंग मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार नाही आहे, कारण की आपण आता छोट्या छोट्या रील प्रत्येक जिल्ह्यानुसार बनवायला सुरुवात केलेल्या आहेत. तुम्हाला त्या रील दिसत नसेल तर फॉलो करून ठेवा, नक्कीच तुमच्या जिल्ह्यानुसार ती रील दिसेल. आणि कोणत्या जिल्ह्याची सर्वाधिक जास्त रील हवी आहे त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये देखील सुचवा आणि पाऊस कुठे झाला आहे हे देखील सांगत चला. तर बघूयात आजच्या पावसाची कंडिशन. आज सर्वात अगोदर नऊ ते दहाच्या दरम्यान हा अंबड, जालना, पण हिंगोलीचा काही भाग, परभणी, सेलू, मानवत, घनसावंगी, पैठण, गंगापूरकडे पाऊस आगमन करणार आहे. इकडे मेहकर, जाफराबाद देखील लवकरच आहे. या पावसाची जी काही सिस्टम आहे पूर्व आणि पश्चिम परतीच्या पावसात आहे. या कालच्या तेरा तारखेला काही भाग जर सुटले असतील किंवा असमाधानकारक पाऊस झाला असेल तर तुम्हाला मी वारंवार सांगतोय तीन दिवस तीन महिन्याची कसर काढणार आहे, त्यामुळे एका दिवसामध्ये नाराज होऊ जाऊ होऊ नका आणि ही व्याप्ती चांगली आहे. आज नाशिक जिल्ह्याचा पावसाचा जो काही रडार आहे, नांदगाव, कोपरगाव, राहता, संगमनेर इथे पण काल झालाय. वैजापूरला भुरभुर झाली काही ठिकाणी, काही ठिकाणी जास्त झालाय. पण आज मालेगाव साक्रीपर्यंत हा धुळ्याचा चाळीसगाव पट्टा, मनमाड पट्टा आज भरपूर घेणार आहे. वेळ संध्याकाळपर्यंतची असेल, आठही वाजतील, पाचही वाजतील, तीनही वाजतील, कारण की परतीच्या पावसाची टायमिंग फिक्स नसते. ठीक आहे, मात्र घनसावंगी पट्ट्यामध्ये टायमिंग फिक्स आहे. ह्या दोन तीन तासामध्ये नऊ दहा वाजेपर्यंत पाऊस इथे नक्की येणार आहे. सकाळचा झटका आहे, नंतर दुपारून थोडी उघडीप मिळेल, मग रात्री बारा एक वाजता पाऊस तो येऊन जाईल. त्यामुळे ह्या पाऊस सकाळचा गेल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेला हवी होईल. अहिल्यानगरमध्ये पुन्हा पावसाचं आगमन होणार आहे. अहिल्यानगरला सलग पाच ते सहा दिवस लगातार पावसाची कंडिशन आहे. त्यानंतर आजच्या चौदा तारखेला धाराशिव पट्टा, लातूर पट्टा पुन्हा एकदा आहे. हा सातारा सांगलीचा भाग देखील आहे. थोडं ह्या कोपऱ्याकडे वळूयात, म्हणजे चंद्रपूर, गोंदिया वगैरे. तुम्हाला पाऊस आहे, स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील वर्धा वगैरे भागात, नागपूर भागात. पण आता व्याप्तीचा विषय दोन दिवस कमी आहे, आजचे दिवस कमी आहे. उद्या परत ह्या भागाची व्याप्ती वाढेल. ठीक आहे, कारण की ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव पडतो त्यावेळेस या भागातला पावसाची व्याप्ती कमी होते आणि ज्यावेळेस इकडे पाऊस कमी असतो त्यावेळेस इकडे भागाची व्याप्ती ही जास्त राहते. त्यामुळे हा गणित तुम्हाला समजला असेल. आज सांगण्यासारखं भरपूर नाहीये. पाऊस छत्रपती संभाजीनगरला आहे, अहिल्यानगरला आहे, साताऱ्याला आहे. पुणे भाग हा खेड, मावळ, मुळशी हा भाग आज जास्त घेणार आहे. जी काही कोकण किनारपट्टी आहे, हा काही डोंगराळ पट्टा आहे, ह्या भागांना तो जास्त घेणार आहे आणि या भागाचा समावेश हा नेहमी होत असतो. ठीक आहे, तर आता एका एका विभागानुसार बघूयात. पहिले आपण बुलढाणा साईडकडनं पाहूयात. बुलढाणा जिल्ह्यातही आजचा चौदा सप्टेंबरचा पाऊस आहे. कोणत्याही क्षणी दुपारनंतर पाऊस ॲक्टिव्ह होऊ जाईल. बुलढाण्याचे आज सगळेच तालुके तो कव्हर करणार आहे. अमरावती जिल्ह्याला रात्री संध्याकाळपर्यंत अलर्ट आहे. अकोला, वाशिमसुद्धा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट चौदा तारखेला कोणत्याही क्षणी दुपारनंतर ॲक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर नांदेड पट्ट्याला आजचा पाऊस धरसोड प्रवृत्तीचा आहे, पण आहेच. परभणी ह्या भागामध्ये काही ठिकाणी सध्या चालू असल्यामुळे जे काही सेलू वगैरे भागामध्ये, पण हा पाऊस हा झटका निघून गेल्याच्या नंतर अकरा बारा वाजता जर निघून गेला तर हा पाऊस यांना डायरेक्ट नंतर संध्याकाळी सात आठ किंवा अकराच्या टायमिंगला येऊन जाईल. म्हणजे याची यांच्या भागाची टायमिंग. आणि हा भाग कोणता आहे, जालना परिसर आहे, संभाजीनगर आहे आणि बीड परिसर आहे. इकडे आज पाऊस आहेच. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज पुन्हा पावसाचं आगमन होईल. दुपारनंतर गरमीची लेवल वाढेल. काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस हा अलर्टमध्ये आहे. नांदेड पट्ट्याच्या उत्तरेकडील भागात सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे इथे निश्चिंत राहायचं काही कारण नाही आहे. फक्त चिंता वाटत होती आपल्याला नांदगाव, मालेगाव, देवळा, चांदवड परिसर, निफाड परिसर, कोपरगाव, राहता या भागाचा पाणी प्रश्न येत्या चोवीस तासात मिटून जाईल. म्हणजे आजची तारीख देखील प्रभावी झाली आहे. उद्या देखील या भागाचा प्रश्न मिटेल. जुन्नर पट्टा, शहापूर पट्टा, अकोले पट्टा देखील आज भरपूर पाऊस आहे. मावळ, मुळशी परिसर देखील आज भरपूर पाऊस आहे. या पावसाची टायमिंग दुपारनंतर ॲक्टिव्ह होणार आहे. काळजी करण्यासारखं इथे काही सुद्धा नाही आहे. खरं तर हे अंदाज दिलेले असल्यामुळे रिपिटेशनमध्ये काही सांगता येत नाही आहे. जत, सांगलीचा, मावळचा हा देखील भाग, पुसद, मिरज हे देखील भाग आज कव्हर होईल. कोल्हापूरसाठीही नवीन काही नाही आहे. कोल्हापूरच्या पट्ट्यातही आज दमदार हजेरी लागणारच आहे, त्यामुळे निश्चिंत राहा, काही काळजी करू नका. कमेंटमध्ये तुमचे भाग सुचवा, कारण की आपल्याला आता रील बनवायचे आहे, त्या रीलमध्ये तुमचे सगळे माहिती देईल. आता तालुके बघूयात एक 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 आपण तालुक्यामध्ये काय प्रभाव टाकणार आहे. हा थोडाफार जळगावचा भाग सांगण्याचा प्रयत्न करूयात. हे जे काही पारोळा, एरंडोल, बोदवड, जामनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव आहे यांना सुद्धा आज विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस आगमन करणार आहे. एका मिनिटात तुमच्या भागाची देखील डिटेल आपण काढून देऊयात. तर हा जो काही भाग आहे जळगावचा, मुक्ताईनगर, रावेर, यावला, भुसावळ, बोदवड हा देखील कव्हर होणार आहे. नंतर अमळनेर जिल्हा देखील रात्री विजाला काही ठिकाणी आहे. साक्री पण आज आहे. हे नंदुरबार जे काही भाग आहेत ना, यांना सतरा तारीख दिलेली मी, सतरा आणि एकोणीस ह्या दोन दिवसात तो कव्हर करेल. तोपर्यंत या भागाची सिस्टम दक्षिण साईडलाच डेव्हलप होत जाते. ठीक आहे, आता पावसाबद्दल बोलूयात. थोडी मुख्य जे काही कारणं आहेत, मुख्य जे काही प्रश्न आहेत. हा पाऊस राहील किती दिवस? तर नवरात्र उत्सवामध्ये हा पाऊस असणार आहे. तो उत्सवामध्ये हा पाऊस चोवीस तारखेपर्यंत तरी राहील, चोवीस सप्टेंबर. आणि नंतर हा पाऊस सत्तावीस नंतर थोडा गॅप द्यायला सुरुवात करेल. तर सात ते आठ दिवसाचा गॅप जिल्ह्यानुसार वेगवेगळा आहे, तो आपण अंदाजामध्ये घेऊयात. सात आठ दिवसाचा म्हणजे सत्तावीस पासून हा गॅप राहील. ते ह्या टायमिंगला आपल्याला सोयाबीन काढायला चालतील, तोपर्यंत रिक्स राहील, रिक्सच घेऊ शकता, रिक्स घेऊ ज्यांना घ्यायचे असेल ते घेऊ शकता, ज्यांना नाही घ्यायचे ते थांबू शकता. त्यानंतर परत सात ते पाच ऑक्टोबरला ॲक्टिव्हिटी आहे. सात पाच ऑक्टोबरला आपल्याला ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. राज्यात बारा ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा महाराष्ट्रातल्या परतीचा पाऊस हा रेंगाळत राहू शकतो. ठीक आहे. आणि त्यानंतर बावीस ऑक्टोबरला राज्यामध्ये थंडी येणार आहे, म्हणजे क्लाउड सिस्टम तयार होणार आहे. तर अशा प्रकारचा हा सारांश होता. आपल्याला रील बनवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये थोडा मी इंटरेस्ट कमी दाखवला आहे, त्यामुळे चिंता करू नका. ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट्स आपण घेण्याचा प्रयत्न करूयात आणि कोणत्या जिल्ह्याची रील हवी आहे त्याबाबत आपण फॉलो करून ठेवा. रीलमध्ये नक्कीच तुम्हाला सूचना देईल. जय शिवराय, धन्यवाद.